Nevasa येथील राजवाड्यातील अंगणवाडीत मदतनीस असताना सचिन रतन धोंगडे हा आला आणि म्हणाला की मला अंगणवाडीच्या वॉल कंपाऊंडच्या चाव्या द्या. त्यावेळी मी त्यांना समजावून सांगत होते की ही जागा शासनाची असून त्या जागेच्या वॉल कंपाऊंडच्या चाव्या मी तुम्हाला देऊ शकत नाही. त्याचा राग आल्याने त्याने माझ्या अंगावर धावून येऊन माझा हात धरून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून माझ्या हातातून चाव्या हिसकावून घेऊन माझ्या अंगावर फेकून मारल्या व मला म्हणाला की मला या ठिकाणी आंबेडकरांचा पुतळा उभारून त्या बाजूला बगीचा तयार करायचा आहे. तुला या जागेमध्ये नांदायचे आहे का याच ठिकाणी झोपायचे आहे? तू काय मला आडवी येऊ नको, मी तुझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. त्यानंतर त्याने मला धमकी दिली की तू जर चाव्या या ठिकाणी ठेवून गेली नाही तर तुला या ठिकाणी पुन्हा येऊ देणार नाही, तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याने सचिन रतन धोंगडे याच्यावर नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Dnyanesh Sinarkar, news today twenty four, Nevasa.